ये 15 रुपए से स्टार्ट है.
एकदम छान आहे.
ये सब 18-20 रुपए से चालू है.
अच्छा.
और सस्ता और अच्छा चीज भगवती में ही मिलेगा. स्टोन क्या है, ये 30-35 की रेंज है.
हे आहे भगवती इमिटेशन ज्वेलरी होलसेल मार्केट आहे. आणि या बाजूला बघा इथं गुलाबचंद चतरंजी ज्वेलर्स आणि हा रस्ता पुढं रविवार पेठेकडे जातो आणि इथे आहे हा रांका ज्वेलर्स. इथून तुम्हाला आत यायचंय भगवती इमिटेशन ज्वेलरीमध्ये.
आपल्या शॉपची खासियत स्वस्त आणि मस्त व्हरायटी.
नमस्कार, Arti'sSpecial चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भगवती इमिटेशन ज्वेलरी या शॉपला भेट दिलेली आहे आणि गुगल मॅपचं लोकेशन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण जी ज्वेलरी कव्हर करणार आहोत ते आहे मंगळसूत्र आणि अवघ्या 15 रुपयापासून मंगळसूत्राचं कलेक्शन कव्हर करणार आहोत. तुमचा नवीन बिझनेस असेल तर नक्की आपल्या शॉपला भेट द्यायची आहे. तुमचं इमिटेशन ज्वेलरीचा बिझनेस किंवा कॉस्मेटिकचा बिझनेस असेल तर अगदी कमीत कमी प्राइस पासून तुम्ही बिझनेसला इथून सुरुवात करू शकता. नमस्कार सर.
नमस्ते.
आताची जी ज्वेलरी आहे ती आपण लग्न सराई आणि बिझनेसच्या दृष्टिकोनातून कव्हर करतोय. अवघ्या 15 रुपयापासून आपल्या इथं मंगळसूत्राचं कलेक्शन आहे. बघा, सध्या आपण शॉर्ट मंगळसूत्र बघत आहोत.
ये देखिए, ये डेली यूज में यूज कर सकते हैं, ऑफिस वेयर यूज में. ये 15 रुपए से स्टार्ट है.
वाव, एकदम छान आहे. वा, तर आपण ही होलसेल प्राइस सांगत आहोत.
होलसेल प्राइस जो दर्जन में लेना पड़ता है, एक एक दर्जन क्वांटिटी लेना पड़ता है.
डझन. अच्छा,
उसके बाद में आप ये देख सकते हैं वाटी के अंदर अपन ने अच्छा पैटर्न एकदम तैयार किए है. ये देखिए, आप माइक्रो गोल्ड है ये भी. ये 6-6 महीना खराब नहीं होता है. 20-22 वो रेंज में जी, Micro gold.
20-22 के रेंज में मायक्रो गोल्ड.
फिर ये देखिए पिंजरा में,
वाव, किती नाजूक डिझाईन आहे आणि किती परफेक्ट पण आहे बघा.
फिर इसमें पेंडेंट्स भी आएंगे,
हे बघा, पोळ्यासारखं पेंडंट आणि पोळ्यासारखं आहे पॅटर्न.
इसमें फैंसी आइटम भी है. ये देखिए फैंसी आइटम,
वाव, मनी सूत्रामधला.
ट्रेडिशनल वाटी. और ये मणि आप देख सकते हैं, ये माइक्रो यूज किया हुआ है, सादा नहीं है.
हो, आणि असं मऊ आहे, म्हणजे तुम्ही हातात धरलं ना तर हे तुटणार वगैरे नाही. कसंही हातात वापरा बघा, एकदम मऊ राहणार आहे.
फिर ये अपने धागे में आता है. ये सब चेन पैटर्न थे, इसमें भी वैरायटी मिलेंगे
अच्छा, हे धाग्यामधलं आहे.
ना.
ओके.
ये सब 18-20 रुपये से चालू है.
ओ वा, मस्तच आहे. सोन्यासारखी डिझाईन आहे बघा, प्रत्येक डिझाईन वेगवेगळी आहे आणि व्हरायटी मी तुम्हाला आता इथं 4-5 दाखवले, आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. वाव, हा पॅटर्न वेगळा आलेला आहे, मस्त दिसतो एकदम.
ये शॉर्ट की वैरायटी बहुत सारी आप देख सकते हैं इसमें.
हे बघा, इथं वरच्या वर.
ये पूरी रेंज लगी हुई है, इसमें 2000 वैरायटी मिलेंगे.
वाव,
में भी देख सकते हैं आप, 40 रुपये से चालू है.
40 रुपयापासून. आणि हे ओवलेलं आहे ना, मॅट फिनिशिंग मध्ये.
हाँ, मैट है, टेम्पल है, ये आप देख सकते हैं, इसमें पूरी वैरायटी मिलेंगी.
आणि परत हे बघा, तुम्हाला इथे मी दाखवते.
लॉंग मंगळसूत्रामध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. यामध्ये टेम्पल डिझाईन आहे आणि क्वांटिटी पण भरपूर असणार आहे. इथे तुम्हाला जर होलसेल खरेदी करायची असेल तर कमीत कमी 5000ची खरेदी तुम्हाला इथून सुरुवात करायची आहे बिझनेससाठी.
ये जो ज्वेलरी है ये आप 35-40 रुपीज़ में सेल कर सकते हैं दुकान में, ऐसी रेंज है, डबल कीमत मिले, मार्जिन मिलेगा।
आता अच्छा, म्हणजे आपल्याला डबल मिळते. आता आपण असं पॅकेजिंग मधले बघत आहोत बघा पॅटर्न. हे सगळे शॉर्ट आहेत ना?
हाँ शॉर्ट है, 20 इंच के।
शॉर्ट आहे. ओके
इसमें एडी स्टोन क्या है, ये 30-35 की रेंज है।
ओके,
ये आप देख सकते हैं। इसमें वाटी वाले भी मिलेंगे माइक्रो बॉल के साथ।
अच्छा, ओके
ये फैंसी डोकिया, ये पेंडेंट के साथ, ये सब ब्रांडेड आइटम है।
ओके. म्हणजे याची पॉलिशची गॅरंटी राहणार का?
हाँ 6 मंथ चलता है ये भी।
अच्छा,
ये देखिए, ये 30-35 रुपये के रेंज में।
कुठला हा वाला
हाँ ये सब वही रेंज की आइटम है। ये देखिए इसमें, हाँ 30-35।
खूप छान आहे. हे सगळे 30-35च्याच घरातले येणार. आता आपण जे बघतो आहोत ते 30-35च्या घरामधले.
इसमें बाटी में डिजाइन अलग अलग आएंगे।
ओके, बघा हा त्रिकोणी मध्ये आहे बघा, वेगळा आहे शेप, थोडासा राऊंड आहे, हार्ट मध्ये आहे बघा.
ये राउंड है, ये और अलग है
परत हा पण सुरेख आहे, दोन पोत वेगळे आहेत बघा, इथं क्रिस्टल दिलेले आहेत त्यांनी.
राउंड शेप।
आणि सगळे तुम्ही 30 रुपयापासून 40 रुपयामध्ये असे तुम्ही खरेदी करू शकता. वेगवेगळी व्हरायटी आहे.
इसमें अमेरिकन डायमंड में चाहिए तो अमेरिकन डायमंड में भी है, 75 से स्टार्टिंग है।
वाव, सिल्वर सारखे दिसतात
हाँ ये सिल्वर है, इसमें मल्टी कलर भी है,
हे बघा, मोती गोल्डन आणि असं मिक्स मध्ये घ्यायचं असेल तर छान आहे.
मल्टी कलर। ये देखिए आप फैंसी बाटी के अंदर,
वाव, मस्त एकदम. वाटी बघा किती छान आहे, रोज गोल्ड.
इसमें सब में डबल मार्जिन मिलने वाला शॉपकीपर को।
ओके,
तो 35 के आइटम में 60-70 तक सेल कर सकते हैं।
60-70 मध्ये आपण विक्री करू शकतो. खूपच सुरेख आहे हे जे आहेत ना पॅटर्न.
ये देखिए ये बॉल वाला भी है।
वा, याची सध्या खूप ट्रेंड चालू आहे बघा, एकदम नाजूक छान दिसतं.
ये देखिए इसमें किसी को वेस्टर्न टाइप में चाहिए तो वेस्टर्न टाइप में भी आइटम अवेलेबल है। ये देखिए,
वा, मस्त एकदम. जीन्स वर वगैरे तुम्ही घालू शकता.
ये देखिए ये हाइड्रो क्रिस्टल के अंदर है,
ओके,
इसमें सिल्वर गोल्डन
वाव,
मंगलसूत्र में अपने पास 8-10 हजार वैरायटी मिलेगी।
वा.
ये सैंपल अपन ने दिखाया है
तुम्हाला एक अंदाज यावा आपल्या शॉपमध्ये काय अवेलेबल आहे त्या हिशोबाने आहे.
जानवी ट्रिपल बॉल में,
ट्रिपल बॉन्ड,
ये डबल वाटी सिल्वर सिंगल पोत,
वा मस्त.
ये मल्टी क्रिस्टल,
आता ह्याच्यामध्ये पण आलेत आणि हे छोटे आहेत क्रिस्टल्स बघा, एकदम मस्त आहे. वा मस्त एकदम. हे तर इतकं नाजूक आहे आणि इतकं गोड आहे ना, खूप छान आहे.
ये सब 30-35 की रेंज से स्टार्ट है।
म्हणजे 40 पण नाहीच का? 30-35 मध्येच, 30-35 मधलेच आहेत.
हाँ 30-35।
मी 40 पण तुम्हाला वाढवूनच सांगितले, 30-35च्या घरातले आहेत बघा.
आपको डिजाइन अलग रहेगा तो उसका प्राइस अलग है।
आता आपल्या इथे आहेत ही 30-35च्या घरातले.
हाँ
त्याच्यावरून तुम्हाला थोडी हेवी रेंज हवी असेल तर ती पण आपल्या इथं अवेलेबल आहे. आपण 30-35च्या घरातली म्हणजे ज्यांना नवीन बिझनेस चालू करायचा असेल, कमी रेंजमध्ये चालू करायचा असेल तर त्यांच्यासाठी ही व्हरायटी आपण कव्हर करतो आणि ही पटकन खपते, त्यामुळे त्यांचाही बिझनेस सेट व्हायला मदत होते.
कुठल्या एरियामध्ये तुम्ही राहता, तुम्हाला कोणता पॅटर्न हवा आहे त्याच्याबद्दलही सर तुम्हाला इथं मदत करतात, तुम्हाला सपोर्ट करतात बिझनेससाठी. आता तुमच्या इथं थोडेसे जर ट्रेडिशनल पद्धत चालत असेल तर त्या पद्धतीची ज्वेलरी आपल्या इथं आहे. थोडंसं तुमच्या घराच्या जवळ वेस्टर्न पॅटर्न कव्हर होत असेल तर तुमच्या इथं वेस्टर्न कव्हर करण्यासाठी सुद्धा आपल्याकडे ज्वेलरी आहे. अशा व्हरायटी भरपूर असणार आहे. यासाठी एकच करायचंय, शॉपला भेट द्यायची. ज्यांचा नवीन बिझनेस असेल त्यांनी एकदा आपल्या शॉपला भेट द्या, व्हरायटी कव्हर करायला या. नक्कीच तुम्हाला यामधला जो फायदा आहे इथे आल्यावर सर तुम्हाला समजून सांगतील.
अमेरिकन डायमंड्स के अंदर है और माइक्रो प्लस क्वालिटी है।
ओके, अच्छा अच्छा,
ये माइक्रो नहीं, माइक्रो प्लस है, जो 6 महीने 1 साल तक की गारंटी भी दे सकते हैं इस चीज़ में।
ओके,
और अमेरिकन डायमंड्स ज्वेलरी है, ये आप देख सकते हैं जो डायमंड्स है वो पूरे फिटिंग आते हैं।
अच्छा, ओ, आणि यामध्ये व्हरायटी पण आहे भरपूर.
हाँ, ये भी आप देख सकते हैं, ये डोकिया एडी है, इसमें लाइफ टाइम वारंटी है डायमंड की, डायमंड निकलेगा नहीं इसका।
ओके
ये आप देख सकते हैं पूरा फिटिंग डायमंड्स है।
ओके, याची स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे सर?
ये 100 रुपीज़ से स्टार्ट है।
100 रुपीज.
हाँ, इसमें जैसा वैरायटी लेंगे वैसा क्वालिटी है, प्राइस है, अलग अलग प्राइस है। ये आप देख सकते हैं।
ओके, आपण हे फॅन्सी मंगळसूत्र बघतोय आणि याची गॅरंटी देता येणार का आपल्याला?
हाँ हाँ, स्टोन का गारंटी दे सकते हैं, फुल लाइफ टाइम वारंटी दे सकते हैं स्टोन का, स्टोन नहीं निकलेगा।
ओके ओके, खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे.
ये आप देख सकते हैं।
ही पण दाखवा आम्हाला.
हाँ, ये चेन पेंडेंट टाइप है, इसमें भी वैरायटी मिलेंगी बहुत सारी। ये मैंने सैंपल दिखाया सिर्फ आपको।
खूप सुरेख व्हरायटी आहे. तुम्ही याच्यात डबल रक्कम करून सुद्धा विक्री करू शकता आणि तुमचा डबल फायदा होणार आहे.
ये बॉल चेन में, इसमें भी वैरायटी मिलेंगे।
एकदमच छान. हे शॉर्ट मंगळसूत्र कव्हर करतोय आपण, यामध्ये लॉंग सुद्धा आहेत आपल्या इथे. हा बघा, एकदम पॅटर्न मस्त.
ये मल्टी में, ये नेकलेस जैसा है, सिंपल सोबर।
वाव, पिंजरा पॅटर्न आहे बघा मागच्या बाजूला, फॅन्सी मंगळसूत्र.
फिर ये क्रिस्टल,
वाव, एक नंबर. यामध्ये लॉंग पण आहे.
ये वाटी में थोड़ा अलग काम है, जो अपन ने पहले देखा था उसमें अलग काम था। ये देखिए, इसमें 20-25 तरह की वैरायटी मिलेगी अलग अलग।
इथं स्क्वेअर आहे, इथे तुम्हाला असं हे,
ये राउंड बॉल में है। फिर ये लॉन्ग साइज में भी, इसमें भी वैरायटी मिलेंगी मेरे पास।
वाव, मस्त पॅटर्न आहे.
और ये ट्रेडिशनल आइटम है, 6 मंथ वारंटी वाली आइटम है।
याच्या स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे?
इसमें 80-90 रुपीज़ से स्टार्टिंग है।
वा, 80-90 रुपयापासून तुम्ही खरेदी करू शकता. 500, 300, 200 कसेही विक्री करू शकता. यामध्ये बघा 3 पोत, 2 पोत, 4 पोत, लेंथला लहान मोठे सर्व व्हरायटी असणार आहे. व्हरायटी बदलेल तसे रेट बदलत जाणार आहे. स्टार्टिंग प्राइस मी तुम्हाला सांगितले 80 पासून, ते पण होलसेल. सिंगलसाठी प्लीज एन्क्वायरी करायची नाहीये. तुमचा बिझनेस असेल, घरगुती तुम्हाला काही सुरू करायचं असेल तर यासाठी ही प्राइस आहे. 80 रुपयापासून सुरुवात आहे. बघा, सुंदर व्हरायटी कव्हर करतो आहोत.
तीन पदरी.
ये 3 पतरी है। इसमें साइज लॉन्ग शॉर्ट सब मिलेगा, आप देख सकते हैं लॉन्ग भी है।
वा, हे बघा, यामध्ये पण पिंजरा पॅटर्न आहे मागं.
इसमें क्रिस्टल चाहिए तो क्रिस्टल के भी है, मल्टी कलर।
लेंथ खूप मोठी आहे. काय लेंथ ही?
हाँ, ये 36 है।
36.
इसमें 30 का मिलेगा, 36 का मिलेगा, सब साइज मिलेंगे, सेम डिजाइन में मिलेंगे।
सेम डिझाईन मध्ये. सुंदर आहे हा पॅटर्न सुद्धा. आणि पॉलिश बघा एकदम सोन्यासारखी आहे. सध्या सोनं महाग आहे, तर ह्या गोष्टींना तुम्ही शॉपमध्ये ठेवलं तर वाव मिळेल.
ये सब बॉक्स पैकिंग आएगी ऐसी, और कस्टमर को दिखाने में भी अच्छा है और बॉक्स में ख़राब भी नहीं होता है माल,
ओके. ओ,
तो वो भी पैकेजिंग वगैरह एकदम बेस्ट आएगी, ये आप देख सकते हैं।
आणि जास्त रेटमध्ये आपण विकू पण शकतो चांगलं दिसल्यामुळं.
बिल्कुल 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 बिल्कुल। देखना है तो देखने के लिए भी आ सकते हैं, रेट कंफर्म करना है तो रेट कंफर्म करके भी जा सकते हैं।
ओके.
और जब शॉप चालू करना है तब आप आइए, हम पूरा वैरायटी दिखाते हैं। ये मंगलसूत्र की पोत है माइक्रो की, इसमें 30 इंच 36 इंच मिलेगा और 65 रुपीज़ से स्टार्ट है।
अच्छा. ओके. ओके.
ये डमरू चेन है जो आप देख सकते हैं,
वाव, सुंदर, एकदम छान.
इसमें सबका रेट अलग अलग है। 65 से सिर्फ चालू है, 300 350 रुपये तक रहती है।
ओके. अच्छा,
ये सिंपल सोबर जो वाटी के अंदर लगा के पहन सकते हैं।
एकदम सोन्यासारखी दिसते बघा ही, तुम्हाला जवळून दाखवते बघा.
फिर ये पिंजरा में,
वाव, या फक्त पोती आहेत.
ये मोती के साथ में, ये जो पल्स है वो बेस्ट क्वालिटी का यूज़ किया हुआ है।
वाव.
इसके मैचिंग पेंडेंट वगैरह सब मिलेंगे, वाटी पेंडेंट।
अच्छा, म्हणजे ओके.
ये माइक्रो प्लस मोती हैदराबादी पल्स है।
वाव, खूपच छान दिसतंय हे, दिसायलाच खूप छान दिसतंय.
ये कलर क्रिस्टल,
सुंदर.
तो पहले जो जाड़े में आती थी वो अभी ये पतली में भी बनाया अपन ने। ये देखो दो पतरी में,
ओके, दोन पदरी आहेत हे. आणि मला याची पण मोत्याची पण कशी दिसते, एक सिंगल हातात धरून दाखवा म्हणजे अंदाज येईल.
हाँ
हे बघा,
ये दो पतरी में,
मोत्याची खूप सुरेख दिसते आणि ही सुद्धा खूप क्रिस्टलची छान आलेली आहे. ज्या डिझाईन आहे सगळ्यात सुरेख आहे. ही पण पॅटर्न बघा, सिंगल मधली तुम्हाला दाखवते. यामध्ये आपल्याला क्वांटिटी किती कितीची घ्यावी लागणार होलसेल मध्ये?
इसमें 3-3 पीस लेना पड़ता है कम से कम 3
कम से कम 3 पीस. डिझाईन बघा किती गोड आहे.
3-3 पीस करके 5000 तक माल ले सकते हैं, ऐसा नहीं कि सिर्फ 3 पीस मिलेगा।
हा हो, बरोबर आहे.
हाँ
<laughs> म्हणजे तुम्ही प्रत्येक व्हरायटी 3-3 कव्हर करू शकता, पण तुम्हाला टोटल आता इथं आल्यानंतर भरपूर व्हरायटी बघायला आहे. फक्त मंगळसूत्र नाहीये, लहान मुलींची ज्वेलरी आहे, कॉस्मेटिक आहे. तर शॉपसाठी लागणारं सर्व साहित्य तुम्हाला 5000 मध्ये खरेदी करायचं आहे.
ये देखिए,
वाव, एकदम सोन्यासारखं आहे बघा हे, डिझाईन खूप सुरेख आहे.
और चेन अपने पास हर हफ्ते नया नया आता है वैरायटी, ये आप देख सकते हैं।
ओके, तुम्हाला ही डिझाईन जर आवडली असेल तर लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे.
आपल्या शॉपमध्ये खूप सुंदर सुंदर व्हरायटी येत असतात.
फिर एक क्रिस्टल के अंदर है,
हे सध्या ट्रेंडी पण चालू आहे.
हाँ क्रिस्टल में मल्टी कलर, इसमें मल्टी कलर की वाटी लगा के पहन सकते हैं।
ओके, जरा ब्रॉड मध्ये येते हे,
हाँ ब्रॉड में ये आप देख सकते हैं 3 पदरी में
तीन पदरी ट्रेडिशनल लुक,
क्रिस्टल। ये अपनी regular design Chain design में।
chain design.
फिर स्मॉल डमरू,
ओके, ज्यांना असं मोठं मोठं नाही आवडत त्यांच्यासाठी सुंदर आहे. आणि याला सगळ्याला वाट्या सुद्धा मिळणार आहेत आपल्या इथं आल्यावर. ही डिझाईन बघा किती
हाँ इसका मैचिंग पेंडेंट वाटी दोनों मिलेगा। ये गेहूं मनी बोलते हैं वो वाली,
सुंदर दिसतंय हे,
ये सब माइक्रो के अंदर आएगी।
म्हणजे पॉलिशचे काही टेन्शन नाही.
नहीं 6 महीना चलता है आराम से।
आता हे मोठं क्रिस्टल आणि छोटे क्रिस्टल दोन पॅटर्न आहेत.
हाँ इसमें 2 वैरायटी मिलेगी।
हा मोठा आहे आणि हा छोटा आहे. हे बघा जवळून दिसेल तुम्हाला.
ये सब 45 55 से स्टार्ट है क्रिस्टल में, 40-45 रुपए से क्रिस्टल, 40-45, 60 रुपए पासून।
क्रिस्टल में म्हणजे क्रिस्टल घेतलं तर 40-45 पासून चालू आहे आणि मायक्रो मधलं घेतलं तर 60-65 पासून चालू आहे. आणि ह्यामध्ये प्रत्येक व्हरायटी वेगळी असणार आहे. सुरुवात सांगितली आहे आणि यांची पण मी सुरुवात सांगितली आहे.
इसमें शॉर्ट साइज चाहिए 18 इंच का तो भी बनाए अपन ने, ये देख सकते हैं आप,
ओके,
शॉर्ट साइज भी मिलेगा इसमें, शॉर्ट बिल्कुल बिल्कुल।
म्हणजे आपल्याला शॉर्ट पोत पण उपलब्ध आहे. पण कव्हर केलेल्या मंगळसूत्रांची डिझाईन आणि पोतीची डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तुमचा नवीन बिझनेस असेल किंवा तुम्ही घरून बिझनेस करत असाल तर तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ युजफुल होणार आहे, उपयोगी पडणार आहे. याच प्रकारे जर तुम्हाला अजून व्हरायटी कव्हर करायची असेल तर आपल्या व्हिडिओवर कंटिन्यू राहायचं आहे. आपलं चॅनल सबस्क्राईब केला तर आपल्या शॉपमधली प्रत्येक व्हरायटी आपल्याला प्रत्येक महिन्याला बघायला मिळणार आहे. सुंदर व्हरायटी कव्हर करण्यासाठी आणि नवीन बिझनेस चालू करण्यासाठी आपल्या शॉपला भेट द्यायला विसरायचं नाहीये. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.